श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा दिवस येत आहे, एकवीस सप्टेंबर रविवार, सर्व पितृ अमावस्या. या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते, ज्याला पितृविसर्जन देखील म्हटलं जातं. पितृविसर्जन म्हणजेच आपले पूर्वज या दिवशी पृथ्वीवरून त्यांच्या लोकात परत जातात, म्हणूनच या दिवशी त्यांना निरोप देण्याची एक विशेष प्रथा आहे. आश्विन कृष्ण प्रतिपदा ते अमावस्या या कालावधीत पितरांचं पिंडदान आणि श्राद्ध ठेवलं जातं. विशेषतः सर्व पितृ अमावस्या या दिवशी श्राद्ध, पिंडदान आणि दान करण्याची परंपरा आहे. जर पितृपक्षात कोणाचंही श्राद्ध राहून गेलं असेल तर त्या सर्वांचं श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येला केलं जातं. त्यामुळे आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबावरती सकारात्मक ऊर्जा येते. सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रीला प्रारंभ होत आहे आणि त्यामुळे या दिवशी पवित्र स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक लोक गंगेवर स्नान करण्यासाठी जातात, ज्यामुळे त्यांना पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषही दूर होतो. पण प्रत्येकाला गंगेवर जाऊन स्नान करणं शक्य नसतं, त्यामुळे घरच्या घरीही पवित्र स्नान करणं शक्य आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यात काही विशिष्ट वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्रातील स्नानाचं पुण्य मिळेल. त्यामुळे तुमचे शत्रू नष्ट होतील, पितृदोष दूर होईल आणि कुटुंबावर संकट येण्याची शक्यता कमी होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सर्व पितृ अमावस्या या पवित्र दिवसाची सुरुवात वीस सप्टेंबर शनिवारी रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होईल आणि याची समाप्ती होईल एकवीस सप्टेंबर रविवारी रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी. म्हणून एकवीस सप्टेंबर रविवार हा सर्व पितृ अमावस्या साजरी करण्याचा मुख्य दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच एकवीस सप्टेंबरला जरूर करायचा आहे. तर यासाठी तुमच्या घराजवळ जरी कोणतीही पवित्र नदी, गंगा किंवा तीर्थक्षेत्र असेल तर शक्य असल्यास तिथे जाऊन स्नान करा आणि या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याने खूप शुभफळ आपल्याला प्राप्त होतं. पण जर तुम्हाला गंगेवर जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला एक उपाय सांगितला जातो, जो तुम्ही घरच्या घरीही करू शकता. तर तो उपाय करणं म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशेष वस्तू तुम्हाला टाकायची आहे. तर या उपायाने तुम्हाला अनेक फायदे होतात आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकतेपासून मुक्तता मिळते. तर हा उपाय संपूर्ण घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रीची सुरुवात होणार आहे.
नवरात्री हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचा सण आहे आणि अमावस्या हा दिवस नकारात्मकता आणि इतर दोष दूर करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याचा विचार करत असाल तर तो सर्वोत्तम वेळ आहे. ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवतांचे पूजन होते आणि त्यावेळी सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात सक्रिय असते. तर या दिवशी तुम्ही सकाळी चार वाजून चौतीस मिनिटांपासून ते पाच वाजून बावीस मिनिटांपर्यंत स्नान करण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्हाला यावेळी स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही जेव्हा हवं तेव्हा आंघोळीचं पाणी तयार करून त्यामध्ये ही वस्तू टाका आणि स्नान करा. तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीला करा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये यश, संपत्ती आणि लक्ष्मीची कृपा हवी असते आणि जर कधी कष्ट मेहनत करूनही इच्छित परिणाम तुम्हाला मिळत नाही तर हा उपाय तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करण्यात तुम्हाला मदत करेल. आर्थिक स्थिरता आणि प्रगतीसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. तर माझ्या व्हिडिओमध्ये दिलेल्या या साध्या पण प्रभावी उपायाचा वापर करा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवा. कधी कधी आपल्याला मेहनत आणि कष्ट करूनही पैसे मिळत नाहीत किंवा जे पैसे मिळतात ते आपल्याकडे टिकत नाहीत. जिथे एक रुपया कमावला जातो तिथे खर्च होतो आणि पैसा आपल्याकडनं निघून जातो. असं होणं अनेक वेळेला आपल्याला खूप त्रास देतं आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर आर्थिक समस्यांमध्ये आणखीन वाढ होते. सर्व पितृ अमावस्या हा असा एक महत्त्वाचा दिवस आहे जेव्हा या दिवशी विशेष उपाय केल्याने पितृदोष दूर होतो आणि आपल्याला कष्टाला मेहनतीला यश मिळवण्यास मदत मिळते. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात जो शत्रू आहे त्याने तुमच्यावर गुप्तपणे हल्ला केला असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल तर या दिवशी तुम्ही केलेला उपाय शत्रुदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी ठरतो. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यात एक खास वस्तू टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. कधी कधी आपल्याला घराच्या बाहेर जाऊन काही कामं करावी लागतात आणि त्या ठिकाणी नकारात्मक शक्ती असू शकते. तर त्या वाईट शक्ती आपल्याला त्रास देऊ शकतात आणि आपली प्रगती थांबवू शकतात. तर त्यासाठी अमावस्याच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. अमावस्या हा एक दिवस आहे जो महिन्यातनं एकदा येतो आणि या दिवशी आपल्याला नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी उपाय करायचे असतात. त्यामुळे तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करण्याचा विचार करत असाल तर त्याचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. स्नान करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काळे तीळ. चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे पितरांना समर्पित असतात आणि त्यामुळे पितृदोष आपला दूर होतो. यानंतर गंगाजल तुम्हाला चमचाभर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर इतर पवित्र जलाचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर एक कापराची वडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. कापूर सुद्धा पितृदोष नष्ट करण्यासाठी मदत करतो. यानंतर अखंड लवंग तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते आपल्याला डोक्यावरनं तीन वेळेला फिरवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. नंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करत ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत स्नान करायचं आहे. स्नान केल्यावर लवंग बाहेर काढून तुळशीच्या झाडाखाली दाबून टाकायचे आहे. स्नान केल्यानंतर एक लोटा पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ, काळे तीळ आणि गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे ओम पितृदेवताय नमः. तर हा मंत्र म्हणत तुम्हाला ते पाणी अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुमचे पूर्वज तृप्त होतात आणि यमराज प्रसन्न होतात.
हा उपाय तुम्हाला पितृदोष आणि शत्रुदोष दूर करण्यात खूप प्रभावी ठरतो. हा उपाय घरातील सर्व व्यक्तींनी केला पाहिजे, कारण पितृदोष केवळ एका पिढीचा नसतो तर तो तीन पिढ्यांचा असू शकतो. म्हणून या उपायांचं पालन करण्यासाठी सर्व करता व्यक्तींनी प्रयत्न करा. रविवार असल्यामुळे सूर्यदेवाला जल अर्पण करणं अत्यंत शुभ आहे. त्यानंतर तुमच्या घरात देवांची पूजा अर्चा करा आणि या दिवशी देवांना दूध आणि दह्याने अभिषेक करायचा आहे. त्यामुळे देवांना स्नान घालून त्यांना धूपदीप आणि अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न आणि पवित्र करा. तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय देखील या दिवशी करायचा आहे. जरी तुम्ही पितृपक्षात पितरांना तिथीनुसार श्राद्ध त्यांचं केलं नसेल तरीही या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक साधा उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्वप्रथम थोडासा अळणी भात तुम्हाला शिजवून त्यावरती दही आणि काळे तीळ टाकायचा आहे आणि हा भात तुम्ही कावळ्यांसाठी तुमच्या बाल्कनी किंवा अंगणामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर गाईच्या शेणाच्या गौरीवर दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यामुळे गाईच्या शेणाची गौरी पेटून जाईल आणि त्यानंतर हे भात आणि गाईच्या शेणाच्या गौरीचं पाणी घराच्या बाहेर तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे केला गेलेला हा छोटासा उपाय पितृदोष दूर करतो आणि पूर्वजांकडनं आपल्याला भरपूर आशीर्वाद प्राप्त होतात. तर या उपायाची वेळ ही महत्त्वाची आहे, सकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत. तर या वेळेत हा उपाय करणं अधिक प्रभावी ठरतं, कारण ही वेळ पूर्वजांच्या जेवणाची असते. त्यानंतर आपल्या घराजवळ जिथे पाणी असेल, जसे की तलाव, विहीर किंवा नदी, तर त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावा. मातीच्या पंटीत कापसाची वात ठेवून शुद्ध गाईच्या तुपाने हा दिवा प्रज्वलित करा आणि दिव्याने पूर्वजांची स्मृती जपली जाते. जर आसपास पाणी उपलब्ध नसेल तर घराच्या पिण्याचा पाणी तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता तर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या दिवशी पाणी आणि तूप अर्पण करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर या सर्व प्रक्रियेचा उद्देश आहे की तुमच्या पितरांशी तुम्ही जो स्नेहसंबंध ठेवला आहे तो अधिक दृढ होईल. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्ती अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या उपायाचं पालन करायचं आहे आणि स्नान करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.